धर खा.
अगं अगं ए, भवाने, अगं काय चारायला लागली माझ्या गायला? हा
अहो काय झालं?
अगो बाई, काय चार- आधीच त्या गायला काय करून ठेवलंय काय माहिती. हा आजारी पडली माझ्या गाय, तूच तिला पण काय चारी चारला असशील. हा
अहो, काही काय बोलता सासूबाई तुम्ही? मीच
हा काय लाज बीज वाटते का नाही तुला? तुझ्यामुळे माझी गाय आजारी पडली, काय चारतीस का गायला तू? हा
अहो काही कशाला आरोप लावताय ताई तुम्ही? मी आले, आपली भाकरी उरलेली होती म्हणून ती खायला दिली मी.
बाई, काय करणे कावटाळा तर करत नाही ना माझ्या गायला. माझ्या दूध गायचं दूध आटलंय. हा
अहो कशाला आरोप लावताय काही? माझ्या मनात पण काही नव्हतं, भाकर उरली होती म्हणून खायला दिली मी.
असं काय भाकरी एवढी तू दिल जर मनाची झालीस का? हा बाई, त्या गायला ढेंडाळ्या लागल्यात आमच्या. तूच काहीतरी चाललं असेल म्हणूनच तिला तसं झालंय. हा
अहो काही नका ना बोलू तुम्ही, मी आजच दिलंय खायला तिला, आधी कुठं काय दिलंय मी?
देवा, मी नुसतं डॉक्टरच करत होते आणि ही भवानी काय चारती काय माहित माझ्या गायांना. नशीब मी शेण घ्यायला आले गायांचं म्हणून बरं झालं, नाहीतर काय केलं असतं काय माहित बाई माझ्या गायला.
अहो मी काहीच नाही केलं ताई, तुम्हाला मी सांगते मी काहीच नाही केलं. मी चांगली भाकर खाऊ घातली तिला.
हम्म, बरी चांगली भाकरी खाऊ घालतीस बाई माझ्या गायांना. बिचाऱ्या माझ्या गाया तू देतीस त्यांना आणि खाऊ घालती ती.
बाई इथं खऱ्याची दुनियाच नाही राहिलेली. आपण साफ मनाने द्यावं खायला तर इथं दुसरीच माणसं उलटतात.
नको नको ए बाई, तुझा साप मन नको आम्हाला आणि तुझी भाकरी नको आम्हाला. मरणाचं खायला घालते मी तिला रानातून आणून. काही गरज नाही तुझ्या आपुलकीपणाची. निघ, परत येऊ नकोस बघ माझ्या गायजवळ.
चुकलं बाई माझं, माणुसकी दाखवून.
हा काय झालंय?
अरे काय झालं काय नेमकं?
अरे ही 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 मा माया माझ्या गायांना काय चारते काय माहिती. एकीला तर भेंडाळी लागली.
अहो काकू थांबा थांबा जरा, दम धरा दम धरा.
हा
मला फार घरापर्यंत तिकडे आवाज आला म्हणून मी पळत आलो इकडे फार.
अरे काय होतंय मग त्रास मला माहितीये. ते गाय भेंडाळली माहितीये का?
अहो काही खोटे आरोप लावतात. भाकर उरली होती माझी त्याच्यामुळे खायला दिली गाईला मी.
काय वाईटपणा आता राव काकूचा तुमच्या विचार डोक्यात. गायला फक्त भाकरी तुकडा म्हणजे कामावून आले तर राहिलेला मग शिक.
मला काय माहित काय करणी बिरणी केली, कावटाळा बाय केलं तर काय एक तर
अहो खुरपायला गेलेले मी रानात, मी मा- काय करायला जाणार होते सांगा? कुठं काय करणी बिरणी काय आरोप लावताय?
अहो का काकू तुम्हाला एक सांगतो, अहो काकू आमच्या डोक्यात सुद्धा तो असला विचार येत नाही एवढं वाईटपणा, माहिती का? हा
एक शेजारी पाजार ना कोणी कुणाच्या भल्याचे नसतेत. आम्ही कुणाच्या वाळ्या पाचोळ्यावर सुद्धा पाय ठेवत नाही, पण शेजारी पाजारी आम्हाला नको नको केलंय बघा.
कसं आहे, चांगलं वागून आहे ना हे आपल्याच अंगाशी यायला लागलेलं आहे आता चांगलं.
अवघड आहे रे. जाऊ दे, पण तुला कोणी सांगितलं तर त्या गायला तुकडा राहिला? आपल्या शेळ राहिले, एखादं कुत्रं खाल्लं ना ते शेरडाने खाल्लं असतं आपल्या एखाद्या.
चारा.
अहो माझ्या मनातच काही नव्हतं, मी म्हटलं उरली भाकरी म्हणून आपली मी दिली.
अरे आपल्या मस्त मनात काय नाही, पण ह्या काकूच्या मनात काय काय ते आपण काय सांगणार आहे आता?
ए तुम्ही माझ्या गाईला काही चारू नका, माझ्या मनात काही येणार नाही. तुमच्या ते भाकरी कुत्र्याला घाला, नाही तर नेऊन त्या वड्याला टाका, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण माझ्या गाईजवळ यायचं नाही बाई, सांगते. ए बाबा उगच नाही बोलत मी, मी लय वैतागले बघ. जाऊन बघ माझ्या उकंड्यावर एवढा लिंबू, त्याला टाचण्या, ती काळी भावली मिरच्या, लय काय नून बायनू टाकले बघ.
अहो काकू तुम्ही बघितले का डोळ्याने तुम्ही आम्ही टाकलंय म्हणून ती
अरे बाबा मला काय माहित आता, मी डोळ्यांनी बघितलं नाही ना कुणी टाकलंय, पण टाकलंय मला.
अहो पण आम्हाला माहितीच नाही ना कोणी टाकलंय, तुम्ही डायरेक्ट आमच्यावर आरोप नाही लावू शकत.
डायरेक्ट डायरेक्ट आळ घेतात आमच्या.
अरे पण मी बघितलंय ना तुला चारतानी, मला काय माहित तू नेमकं काय चारतीस.
अहो पण मी भाकर चारली, तुम्ही बघितलं ना डोळ्याने मी कधी लिंबू
काय काकू राव
ए
टाकलाय, काही
तुम्ही,
बाई तुमची आम्हाला भाकर नको आणि काही नको, काय येत जाऊ नको बाई इथं.
आरोप घेताय.
काय जर राहिलं ना तुझं घरी रानात गेलं शिल्लक की आपलं सरळ घरी आणायचा.
हा
कशाला या काकूच्या नादी लागलाय? चुकून चुकून तिच्या गायला खायला चाललं, ती वाढ आपल्यावर जाळ घ्यायला लागली आता. म्हणतात ना ती म्हणतात ना, ये रे बैल बस माझ्या खांद्यावर, तशी गत झाली या.
अहो पण तेच म्हणते मी, तिची गाय आधीपासूनच.
ए बाई माझ्या गाईजवळ एवढा तमाशा करू नको, ती एकदा उदळण बिदळण दाव सुटन तिचं. कायला वरडा आरडा वरडा करायचं, ती घाबरून जाईन. इथं नका आरडा वरडा करू, निघा
ए बाई चुकलं माझं, परत
हो काकू
निघा निघा
तुझ्या गाईजवळ नाही फिरकणार मी.
चल तू.
निघा निघा.
त्याला काकू बी निवड डोक्याला खाणारी बाई दिसती.
भाई बरं झालं ना मी बघितलं, नाही तर अजून काय चारलं असतं काय माहित माझ्या गाईला. हा एक तर ढेंडाळायला लागली, दुसरी आटली, आणि हिला अजून काय करून बसली असती बाया काय माहिती. आणि त्या उतारा एक कुणी मेल्या मुडदीने कोणत्या रांडांनी टाकलाय काय माहिती माझ्या उकंड्यावर. त्याचा ताटीच मोडल्या ताटीचा बांबू कडा कडा मसनात जायच्या आधी. हम्म जाऊ दे, चला बाजूला अगं मला द्या हा तिकडं चला.